नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण विदर्भ स्पेशल पाटवडी रस्सा भाजी तयार करणार आहोत. विविध ठिकाणी ही भाजी तयार करण्याची तर फार वेगवेगळी पद्धत आहे. बऱ्याच ठिकाणी कच्च्या बेसनाच्या वड्या तयार करून त्या भाजीमध्ये सोडल्या जातात, पण आज इथे आपण बेसन पीठ शिजवून त्याच्या वड्या तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. अगदी झटपट होणारी अशी ही आजची आपली रेसिपी आहे. तर सर्वात आधी एका भांड्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी मी घातलेली आहे. जिरं मोहरी छान फुटल्यानंतर हा ठेचा मी यामध्ये घालणार आहे. हिरवी मिरची, आलं आणि लसूण यामध्ये वापरलेला आहे. तर ठेचा तुमच्या म्हणजे तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही इथे टाकू शकता. तर हा ठेचा आपल्याला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मिरच्या आपण कच्च्याच वापरल्यामुळे ठेचा छान असा खमंग तेलामध्ये परतायचा. आता यामध्ये आपण कुठल्याही मसाल्यांचा वापर जास्त करणार नाही आहोत. तर इथे फक्त धनेपूड आपण टाकलेली आहे आणि त्यानंतर हळद घातलेली आहे. आता आपण हळद आणि धनेपूड तेलामध्ये छान अशी परतून घेऊया. त्यानंतर इथे पाणी टाकणार आहोत. पाणी बघा या कपाने मोजून घालणार आहे. या कपानेच मी बेसनपीठसुद्धा मोजून घेणार आहे, म्हणजे पाणी किंवा बेसनपीठ कमी अधिक व्हायला नको. घरात कुठल्याही वाटीने पेल्याने तुम्ही प्रमाण सेट करू शकता. चवीप्रमाणे मीठ घातलं, तसंच कोथिंबीर घातली आणि पाण्याला छान अशी मी उकळी येऊ दिलेली आहे. आता पूर्ण मोजून घेतलेलं बेसनपीठ यामध्ये घातलेलं आहे आणि विस्करणी छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाही. आणि पाण्याचं प्रमाण तुम्हाला एकदम परफेक्ट मी सांगितल्यामुळे बघा बेसन किती लगेच हे म्हणजे असं घट्ट झालेलं आहे. आपल्याला जास्तीचं बेसन पीठसुद्धा घालावं लागत नाही किंवा कमीही होत नाही. अगदी प्रमाणबद्ध असं मी तुम्हाला हे प्रमाण सांगितलेलं आहे. आता सर्व मिक्स करून झाल्यानंतर विस्करचं पूर्ण काढून घ्यायचं आणि एखाद्या चमच्याने आपल्याला छान असं हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जरी शिजलेलं असलं तरी यावर आपण झाकण ठेवूया आणि अगदी 1.5 ते 2 मिनिटाची अशी वाफ काढून घेणार आहोत. असं केल्यामुळे बेसनाला आणखीनही छान अशी चव येते. तर आता बघा याच्यावर मी झाकण ठेवून घेते आणि आता आपण वाफ काढून घेतल्यानंतर इथे झाकणसुद्धा काढलेलं आहे. आता एका ताटाला मी तेल लावून घेणार आहे आणि हे बेसनपीठ आपल्याला गरम असतानाच या ताटावर थापून घ्यायचं आहे. तुम्ही जर हे थंड होऊ दिलं तर हे चांगल्या प्रकारे थापल्या जाणार नाही, त्यासाठी हे गरमच आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता बेसन टाकल्यानंतर बघा मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हातानेच पूर्ण हे बेसनपीठ थापून घेणार आहे. तुम्हाला जर हे जमत नसेल, गरम लागत असेल तर तुम्ही एखाद्या प्लेटीलासुद्धा तेल लावून त्याने किंवा वाटीने असं हे पसरवून घेऊ शकता.
असं एखादं पसरट भांडं घ्यायचं. तर बघा आता हे पूर्ण आपल्याला जितकं जाडं किंवा पातळ हवं आहे तितपत हे पसरवून घ्यायचं. आता मला एवढं पाहिजे होतं पातळ, तेवढं मी पसरवून घेतलं. तसं तर हे ताटभर पूर्ण झालेलं नाही, अर्ध्याच ताटात बसलेलं आहे. आता यावर आपल्याला ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. ओलं नसेल तर सुकं टाकलं तरीही चालेल. तर आता आपल्याला याच्या वड्यासुद्धा पाडून घ्यायच्या आहेत. आता वड्या आपल्याला कुठल्या आकारामध्ये याच्या कट करून घ्यायच्या आहेत तशा त्या आकारानुसार कट करून घ्यायच्या आहेत. बेसन पीठ छान आपलं शिजल्यामुळे ते लगेचच असं सेट होतं. तर बघा आता वड्या पाडत असताना तुमच्या लक्षात येत असेल की बेसन पीठ आपलं छान असं सेट झालेलं आहे. आता ह्या वड्या आपण पाडून घेतल्यानंतर त्या ताटाच्यासुद्धा अगदी लगेच वेगळ्या होतात. तर बघा आता याच्या पूर्ण वड्या मी तुम्हाला दाखवते आणि काढूनसुद्धा घेते एका दुसऱ्या भांड्यामध्ये. तर बघा किती छान आपली वडी तयार झालेली आहे आणि बेसन पिठामध्ये अजिबातही आपल्या या गुठळ्या झालेल्या नाहीत. तर हे आता बघा दुसऱ्या भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचं आणि कडेचा जो भाग आहे तो एक मी वेगळ्या भांड्यात ठेवणार आहे. तर अशा प्रकारे वड्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत आणि दुसरी आपण जी आता वाटण आहे त्याची तयारी करणार आहोत. तर आता ह्या वड्या जर तयार असतील तर तुम्ही अगदी पटकन ही भाजी तयार करू शकता. आता वाटणासाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे. इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे अर्धा चमचा पोहे खाण्याचे एवढे मी तांदूळ घेतलेले आहेत. विदर्भात याला कणी घेण्याची पद्धत म्हणतात. याने भाजीला खूप छान दाटसरपणा येतो. तर आता इथे आपण चण्याची डाळ घेतलेली आहे. तर हे सुद्धा पोहे खाण्याचे पाऊण चमचा एवढी मी घेतलेली आहे. ती सुद्धा तेल टाकून छान अशी लालसर रंगावर भाजून घेतलेली आहे. यामुळे भाजीला खमंगपणा खूप छान येतो. तुम्ही फुटाण्यांची डाळसुद्धा वापरू शकता, पण फुटाण्याच्या डाळीपेक्षा चण्याच्या डाळीने खूप छान चव येते. एक मोठा कांदा तेल टाकून आपण लालसर डार्क रंगावर छान असा काळपट भाजून घेतलेला आहे. तर आता इथे आपण धने घेतलेले आहे. तर धने पोहे खाण्याचे 2 चमचे एवढे मी भरून घेतलेले आहेत. आता इथे सुकं खोबरं जे आहे तर ते सुकं खोबरं मी छान असं खिसून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी थोड्या डार्क रंगावर असं भाजून घेतलेलं आहे. आता इथे कोथिंबीर मी कमी घेतलेली आहे, पण कोथिंबीरच्या ज्या काड्या आहेत त्या मात्र भरपूर प्रमाणात घेतलेल्या आहेत. यामुळे भाजीला चव खूप छान येते. त्यामुळे ह्या कोवळ्या काड्या आपल्याला जरूर वापरायच्या आहेत. आता इथे बघा आल्याचं प्रमाण थोडं मी जास्त ठेवलेलं आहे या भाजीसाठी, कारण भाजीला खमंगपणासुद्धा छान यायला पाहिजे म्हणून. आणि इथे आता बघा आपण जिरं घेतलेलं आहे, तर जिरंसुद्धा इथे आपण अर्धा चमचा एवढं घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे वाटणाचं पूर्ण साहित्य तयार केलेलं आहे. आता आपण जी कणी घेतलेली आहे तर त्या कणीने भाजीला दाटसरपणा तर खूप छान येतो मात्र भाजीच्या चवीतसुद्धा खूप फरक पडतो. चला तर वेळ न करता आपण पूर्ण आता हे वाटण तयार करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण तयार केलेलं वाटण मी टाकून घेणार आहे. तर आता आपण सर्व एक एक करत हे पूर्ण साहित्य यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि इथे चण्याची डाळ वापरल्यामुळे छान वाटण आपल्याला पूर्ण असं बारीक करायचं आहे. तर बघा वाटण पूर्ण काढून घेतलेलं आहे, म्हणजेच वाटणाचं साहित्य काढून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आता अर्धा कप एवढं पाणी टाकून घेते आणि छान वाटण तयार करते. तर बघा हे असं छान वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आता आपण भाजीसाठी पाणीसुद्धा गरम होण्यासाठी ठेवणार आहोत, कारण भाजीमध्ये आपल्याला अजिबातही थंड पाण्याचा वापर करायचा नाही. त्यासाठी एकीकडे आपलं पाणी गरम होतं आणि दुसरीकडे आपण भाजी फोडणीला घालूया. तर बघा पाणी मी ठेवलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मी तेल गरम करून घेण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला इथे वाटण टाकायचं आहे. आता हे विदर्भ स्पेशल पाटवडी रस्सा भाजी आहे, त्यामुळे त्यामध्ये तेलाचं प्रमाणही थोडं जास्त असतं. तर वाटण घातल्यानंतर वाटण छान असं परतून घेतलं. आता त्यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट, अर्धा चमचा मी इथे कांदा लसूण मसाला, तसंच हळद घातलेली आहे आणि इथे पाऊण चमचा एवढा गरम मसाला घातलेला आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता वाटण तर आपलं छान सर्व खमंग असं भाजलेलंच होतं, त्यामुळे बघा वाटणातील तेल किती लवकर वेगळं झालेलं आहे. अशा प्रकारे छान खमंग वाटण तयार करायचं भाजून. आता यावर झाकण ठेवते आणि 5 मिनिटाची वाफ काढून घेते. तर झाकण मी यावर ठेवलेलं आहे आणि 5 मिनिटानंतर उघडून बघूया. तर बघा वाटण छान असं आपलं परतलं गेलेलं आहे. असं वाटण छान खमंग परतायचं केव्हाही. आता पूर्ण एकदा छान मिक्स करून घेते आणि जे आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं तर ते पाणी घालून घेऊया. आता जे पाणी घातल्यानंतर बघा जरी तुम्हाला भाजी पातळ वाटत असली तरी बघा आपली जी भाजी आहे तिला किती लगेच दाटसरपणा येतो. याच जी कणी आपण घेतलेली आहे त्यामुळे हा दाटसरपणा लगेच येतो. वरून चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि एकदा पूर्ण सर्व भाजी मी एकसारखी अशी पूर्ण मिक्स करून घेते. आणि बघा आता सुरुवातीला थोडी पातळ वाटत असेल तुम्हाला ही भाजी, पण लगेच एक उकळी आल्यानंतर बघा भाजीला किती लगेच दाटसरपणा येतो. तर अशा प्रकारे तुम्हाला ही भाजी तयार करायची असली तर यामध्ये तांदूळ आणि चण्याची डाळ आवर्जून वापरा. तर फक्त मी जे प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे, त्यापेक्षा जास्त वापरू नका. तर बघा आता भाजीला उकळीसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली विदर्भ स्पेशल पाटवडी रस्सा भाजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला ज्या टिप्स सांगितल्या त्या नक्की तुम्ही वापरा, म्हणजे तुमची भाजीसुद्धा पहिल्याच प्रयत्नात छान अशी तयार होईल. आणि जे आपण वाटण घेतलेलं आहे ते सुद्धा अगदी व्यवस्थित असं तुम्ही जर खमंग भाजून घेतलं तर बघा भाजीला किती छान टेस्ट येते. त्याचबरोबर तुम्हाला जे मी पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे ते सुद्धा अगदी तुम्ही व्यवस्थित म्हणजे इथे त्याचा वापर केला तर तुमच्या वड्यासुद्धा अगदी परफेक्ट अशा तयार होतील. तर मंडळी, तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक करायला मात्र विसरू नका. पुन्हा परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.